थोडा जोशी, थोडा मागे या.
थोडं मागे या ना, थोडं मागे.
नाही, थोडं मागे या ना. हो, थोडं मागे सरका इकडनं. जोशी, हात करू वर कर नका, मागे मी उभा आहे. नाही तर माझ्या मागे उभे राहा, मी खाली हात करून उभं.
जाताय तर आपल्यामुळे अडथळा होतो, महिला नको.
निघायचं आहे. ओके, आपण लोकशाहीच्या चौकटीतच आपलं आंदोलन चालू राहणार आहे. आपण हे पोलीस आपले सगळे बांधव आहेत, त्यांना आपण त्रास देणार नाही. ते बिचारे दबावाखाली आहेत, खूप दबावाखाली आहेत.
नाही, आपली राष्ट्रीय संपत्ती ती पण आपण जपायची आहे.
हा, तर त्यामुळे
कोणालाही त्रास
थोडा जोशी, थोडा मागे या.
थोडं मागे या ना, थोडं मागे या.
नाही, थोडं मागे या ना. हो, थोडं मागे सरका इकडनं. जोशी, हात करू वर कर नका, मागे मी उभा आहे. नाही तर माझ्या मागे उभे राहा, मी खाली हात करून उभं.
संविधान आणि घटना या दृष्टिकोनातून आजचा दिवस देशभर काळा दिवस म्हणून पाळला जाणार आहे. अत्यंत दुर्दैवी लोकशाहीचा निर्घृणपणे खून झालेला आहे. ही जी लढाई होती ही shivsena आणि घटनाबाह्य सरकार याच्यामध्ये नव्हतीच. सत्य आणि सत्ता याच्यात सत्तेचा विजय झालेला आहे. सत्य परेशान झालेलं आहे, पराजित झालेलं नाही. आणि हे सत्य विजयी करण्याचं काम आगामी सर्व निवडणुकीमध्ये मतदार करणार आहेत. मतदार अत्यंत डोळसपणे गेल्या 1.5 वर्ष जे अत्याचार चाललेले आहेत, दडपशाही चाललेली आहे आणि लोकशाहीचा खून पडत आहे, कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली नाही, त्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही.
ज्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या कन्या आहेत त्यांच्यावर पोलीस खात्याकडून बलात्कार केले जात आहेत. संघटित गुन्हेगारी वाढलेली आहे. मग कोथरूड पुणे असो, जालना असो, संभाजीनगर असो, कोल्हापूर असो, सांगली असो, तरुण वर्ग संघटित होऊन, कारण या राजकर्त्यांवरचा त्यांचा विश्वास उडालेला आहे, त्यांना दोष देता कामा नाही. त्यामुळे संघटित गुन्हेगारी एवढी वाढलेली आहे. खून दरोडे मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. या देशाच्या सार्वभौम लोकसभेमध्ये या देशातले 150 खासदार हे निलंबित करण्यात आलेले आहेत. स्वातंत्र्यानंतर ही पहिली घटना आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खासदारांना निलंबित करण्याची. काय गुन्हा होता त्यांचा? खासदारांनी सांगितलं पार्लमेंटमध्ये जो हल्ला झाला तो कोणी केला, काय केला, प्रश्नही विचारायचे नाहीत. खासदार या सगळ्यांच्यात अत्यंत जबाबदार असे नागरिक असतात, मतदारांचं प्रतिनिधित्व करत असतात, त्यांनी प्रश्नही विचारायचे नाही. लोकशाहीची मुस्कटदाबी सुरू आहे. ज्या वेळेला या सगळ्या यंत्रणा, न्याय यंत्रणा, पोलीस यंत्रणा या सर्वसामान्यांच्या विरोधात जातात, त्यावेळेला हे चिन्ह असतं हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू झालेली आहे. पोलीस बांधवांना पण मी सांगेल, तुमच्या वर्दीच्या आत खऱ्या अर्थाने माणूस माणुसकी आहे. तुम्ही दबावाखाली आहात निश्चितपणे, परंतु जे चाललेलं आहे या सगळ्या याच्यामध्ये सगळ्यांचे बळी जाणार आहे. तुम्हाला पत्रकारांनाही सांगेल, पत्रकारांवर या चौथ्या स्तंभावर कशा तऱ्हेचा अन्याय चालू आहे. काल एका चॅनलने आमच्या खासदारांना, लोकप्रिय खासदारांना, की जे मोठ्या प्रमाणात मताधिक्याने निवडून येत आहेत, मागच्या निवडणुकीमध्ये 4.25 लाख मताधिक्याने ते निवडून आले, त्यांच्यावर खोट्या तऱ्हेच्या बातम्या चालवल्या जातात. TV9मध्ये आयकरची धाड, ईडीची धाड आणि अशा पद्धतीने जे काही चाललेलं आहे सर्वसामान्य माणसाला उद्ध्वस्त करण्याचं. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आत्महत्या करतायत, शेतीमालाला भाव देत, याकडे लक्ष द्यायला फक्त सत्ता, हे सत्ता पिपासू लोक सत्ता टिकवण्यासाठी कोणत्याही थराला जातात, परंतु आज या सगळ्याच्या ठिणगी पसरलेली आहे. आज दिवसभर चॅनल बातम्या चालवत आहेत, तुमचे चॅनल, ठाकरेंना धक्का, ठाकरेंना मोठा धक्का, ठाकरेंचा नार्वेकडून धक्का. आम्हाला काही धक्का लागलेला नाही.
अत्यंत त्वेषाने आम्ही घोषणाबाजी केली असती, आम्ही रस्त्यावर उचलून जाळपोळ पण केली असती, परंतु या सगळ्या याच्यामध्ये ती संपत्ती आमची आहे, ती संपत्ती आमची आहे. आणि ज्या वेळेला लोकशाही विरोधी काम होतं, आम्ही लोकशाहीच्या चौकटीमध्ये हे आंदोलन करत आहोत, हे आंदोलन करत आहोत. आणि त्या सगळ्या याच्यामध्ये आज ज्या पद्धतीने चाललेलं आहे, ते जे चाललेलं आहे, जो निर्णय आलेला आहे, हा निर्णय निश्चितपणे सर्वसामान्यांना समजेल. अहो, 57 वर्षाची संघटना, 57 वर्ष, 1.5 वर्ष झालेली संघटना तुम्ही रिकग्नाईज करता, त्याला तुम्ही मान्यता देता. आणि 57 वर्षाची संघटना की ज्यांच्यामुळे तुम्ही तिथपर्यंत पोचलात, त्यांच्यामुळे तुम्ही मंत्री झालात, त्यांच्यामुळे तुम्ही आमदार झालात, सर्वोच्च पद तुम्हाला मिळालं आणि त्या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने ती संघटना हे करताय. काय निर्णय आला? संघटना ही एकनाथ शिंदेची आहे, संघटना ह्या त्याचा ध्वज त्यांचा आहे. अरे ह्या सगळ्या याच्यामध्ये बाकीचे आमदार, त्याचा आम्हाला हे दाखवू नका. आमदार जरी आमचे निलंबित झाले असते, आमची मानसिक तयारी झालेली आहे. उद्धव साहेबांनी, आमचे जे पक्षप्रमुख आहेत त्यांनी आमची मानसिक तयारी करून घेतलेली आहे. अत्यंत संयमी असं हे नेतृत्व आहे, सुसंस्कृत असं नेतृत्व आहे. आणि कालच त्या सगळ्याच्या दूरदृष्टी आहे आणि कालच त्यांनी सांगितलं प्रेस कॉन्फरन्स घेऊन की असा निर्णय येणार आहे आणि तसाच निर्णय आला. लहान मुलालाही समज.
आपण जर का गेल्या 1.5 वर्षाचं राजकारण या महाराष्ट्राचं बघितलं असेल तर त्या अनुषंगाने अशा पद्धतीचा निकाल येणं हे आम्हाला अपेक्षित होतं. विषय फक्त एवढाच आहे की जे 3 महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे स्टिप्युलेटेड टाईम पिरियडमध्ये जे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं त्या अनुषंगाने जर का अध्यक्षांनी दिलं असतं तर कदाचित एवढे 8 महिने घालवण्याची गरज नव्हती. एक दुसरी गोष्ट अशी आहे की आजचा निर्णय खूप हास्यास्पद आहे, कारण की ज्या पक्षप्रमुखांना आज त्यागत हीच मंडळी त्यांची चाकरी करत होती, वेळोवेळी त्यांचं स्वागत करत होती, वेळोवेळी तेच संबोधित करत होते, आज त्याच पक्षप्रमुखांना पक्षप्रमुख नाही हा शब्द वापरण्यात येतोय. अत्यंत दुर्दैव आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, या समाजामध्ये आजच्या दिवसाला जे काही ह्या समाजामध्ये ज्या योग्य गोष्टी घडल्या पाहिजेत त्या अयोग्य पद्धतीने घडताना आपल्या सगळ्यांना दिसत आहेत. मला असं वाटतं की इथले नागरिक सुजाण आहेत. या लोकांनी बघितलेलं आहे की कशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण आणि फक्त सत्तेच्या लालसेपोटी जे राजकारण चाललेलं आहे त्या अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि पुढच्या काळामध्ये लोक योग्य त्या पद्धतीने यांना उत्तर देतील.
साहेब, आजचा निकाल जो लागलेला आहे यामध्ये कुठेही अपात्र कोणाला करण्यात आलेलं नाही, मग निकाल नक्की काय लागला?
म्हणूनच मी सांगितलं हा निकाल हास्यास्पद आहे. याच्यापाठचं कारण असं आहे की एकीकडे दाखवायचं की आम्ही ही बॅलन्स भूमिका घेतलेली आहे, पण जे सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले, जे डिरेक्टिव्ह दाखवलेले त्याच्या बाबतीत कोणत्याच पद्धतीचे डिसिजन घेतले गेले नाहीत. आपण जर का बघितलं असाल की ह्या 5 जजेसचं जे खंडपीठ होतं त्या लोकांनी ज्या ज्या गोष्टी सगळ्या पद्धतीने चाळून बघितलेले आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी पॉईंट्स ले डाऊन केलेले. त्या पॉईंट्सवरती सेपरेशन ऑफ पॉवर्सच्या अंतर्गत ह्या इन्स्टिट्यूशनमधले जे अध्यक्ष आहेत त्यांनी हा निर्णय द्यायला पाहिजे होता. पण त्या पॉईंट्सच्या बाबतीत कोणत्याही पद्धतीचं डिस्कशन न करता किंवा त्याच्यावरती न बोलता स्वतःच्या पद्धतीने जे आपल्याला निर्णय द्यायचा होता आणि जो बायस निर्णय आपण जो म्हणतो, जो एकतर्फी निर्णय, तो देण्यात आलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की लोकांना हा निर्णय अपेक्षित होता. लोकांना माहिती आहे की हे राजकारण कुठच्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने चाललेलं आहे. लोक ह्याचं उत्तर नक्की देतील.
तर संजय राऊतांनी काल बोललं होतं की हा निकाल आहे तो फिक्सिंग आहे आणि त्याप्रमाणेच पुढे झालेलं आहे.
नक्कीच वाटतं ना, कारण की एखाद्या ट्रिब्युनलचे जज म्हणून जर का आपण त्या अध्यक्षांकडे बघतो, ते जर का मुख्यमंत्र्यांच्याकडे 2 दिवसा अगोदर, 3 दिवसा अगोदर जाऊन भेट घेत असतील, तर मला असं वाटतं हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. जर का आपण अनबायस ओपिनियन देणार असाल, जर का आपण ह्या महाराष्ट्राच्या बाबतीतली जर का योग्य ती भूमिका घेणार असाल, कारण की आजचा निर्णय जो येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देखील सगळीकडे लागू केला गेला असता योग्य त्या पद्धतीने आणि जे संविधान जपलं गेलं असतं, त्याचा कुठेतरी ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं गळचेपी झाल्याचं आपल्याला दिसून येतं. मला असं वाटतं हे स्टेज प्रोग्राम जसा असतो ना की मी मारल्यासारखं करीन, तू ओरडण्यासारखं, ह्या गोष्टी या घडलेल्या आहेत. आपण पत्रकार आहात, आपण सुजाण आहात, नागरिक देखील खूप जागरूक आहेत. नागरिकांना देखील माहिती आहे की या 1.5 वर्षाकाळामध्ये कशी नौटंकी कशा पद्धतीने चाललेली आहे आणि हा निकाल जो पहिल्या एका महिन्यामध्ये जे घटनेला अनुषंगाने, जे शासनाच्या दृष्टिकोनातनं, जो संविधानाच्या दृष्टिकोनातनं दिला गेला पाहिजे होता, तो कसा पुढे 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 नेण्यात आला आणि ही टर्म कशी यशस्वी पद्धतीने पूर्ण होईल याच्याकडे लक्ष ज्या पद्धतीने देण्यात आलेलं आहे, त्या अनुषंगाने ही नौटंकी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच अनुषंगाने ही स्टेटमेंट त्यांनी दिली गेली.